नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेचे मंत्री ठाकरेंच्या भेटीला, ठाकरेंचा या आमदारांना ग्रीन सिग्नल. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. जे शिंदेचे झाले नाही ते ठाकरे यांचे कसे होणार? शिंदे गटाचं काम डाऊन सुरू. उद्धव ठाकरे यांनी आमदारांची थेट नावं सांगितली. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचा पुन्हा एकदा नवीन डाव बघूया पुढील 2 मिनिटामध्ये. शिंदे गटाचे आमदार उद्धव ठाकरे यांच्या भेटीला पत्रकारांनी आल्यानंतर ठाकरेंचे उत्तर आलं आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय बंड. क्रमांक 3, नेमकं काय घडलंय पडद्यामागे? उद्धव ठाकरेंनी ज्यांना 15-15, 20 वर्ष मंत्री आमदार केलं तेच नेते ठाकरेंना सोडून गेले आणि अवघ्या 2.5 वर्षामध्ये शिंदेचे झालेले आमदार आता शिंदे का नाही सोडणार, असा प्रतिप्रश्न पत्रकार आता विचारू लागले असतानाच शिंदे गटास मोठ्या भूकंपाची शक्यता वर्तवली गेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर शिंदेचे आमदार राजेंद्र गावित, राजेंद्र रावकर, मंगेश कुडाळकर, नरेंद्र भोंडेकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, प्रकाश सुर्वे, भावना गवळी, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे ही जवळजवळ 11 आमदार आता प्रचंड स्वरूपात नाराज आहे. उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांना दिलेल्या उत्तरात दुजोरा मिळतो आणि इकडे आता ठाकरे फडणवीस यांची भेट घेऊन राज्याच्या राजकारणात नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी दोन्ही नेते एकत्र आले आहेत. काय अशा चर्चा बाहेर सुरू झाल्या आणि ठाकरेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारलेत. यामुळे आगामी काही काळामध्ये शिंदे यांचे 40 ते 45 आमदार फुटणार आहेत हे कशावरून आता असे जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत. राज्याच्या राजकारणात कधीही काही होऊ शकतं. त्यांची मोर्चे बांधणी उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांची भेट घेऊन सुरू केल्याचं सध्या राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत. उद्धव ठाकरेंनी ज्यांना राजकारणात आणलं, त्यांना मंत्री केलं, 6-7 टर्म आमदार केलं, ते आमदार ठाकरेकडे एका अटीवर नव्हे तर एका क्षणावरती येऊ शकतात. हे म्हणजेच सत्तेसाठी काही पण आणि शिंदेना एका मिनिटात भाजपा बाहेर करू शकतो. हा पर्याय भाजपला आता समजला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या सर्व आमदारांची एकजूट करून उद्धव ठाकरे राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन नाव खेळण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि याच प्रमुख कारण म्हणजे पुन्हा सत्तेमध्ये सामील होऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा उद्धव ठाकरे एकत्र येण्याचे संकेत मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.